मुख्यमंत्री लाडक्या बहिणींसाठी आता एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. काय असणार आहे बातमी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, कारण की हा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठीच बनवलेला आहे. या लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्यात मिळणार 3000 रुपये, तुम्ही पात्र आहात का जाणून घेऊया. आता काही लाडक्या बहिणींना भेटणार आहे 3000 रुपये. एप्रिलचा हप्ता तुम्हाला 3000 रुपयाचा हप्ता मिळणार असल्याचं या ठिकाणी समजून येत आहे. लाडक्या बहीण योजनेत महिलांना एप्रिलचा हप्ता लवकरच दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना 3000 रुपये सुद्धा मिळणार आहे, अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. तर आता ही चर्चा खरी आहे का आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेत दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता लवकरच दिला जाणार आहे. या योजनेत एप्रिल महिन्यात काही महिलांना 3000 रुपये देण्याची खूप मोठी शक्यता आहे. 3000 रुपये कशाबाबत मिळणार आहे तर आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्व लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेत काही महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही. तांत्रिक कारणामुळे महिलांचा हप्ता रखडला असून ज्या महिलांना मार्चचा हप्ता मिळाला नाही त्यांना दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र दिले जातील. परंतु मार्च महिन्यातील सर्व पात्र महिलांना पैसे देण्यात आले आहेत. फक्त थोड्याच महिलांना पैसे मिळाले नसतील, त्यामुळे या महिलांना एप्रिलमध्ये 3000 रुपये देऊ शकतात. आता मित्रांनो, ज्या महिलांना मार्चचा हप्ता भेटलेला नाही अशा महिलांना एप्रिलचा हप्ता मिळून मार्चचा हप्ता मिळून 3000 रुपये भेटणार आहेत. कुठल्याही महिलेला मार्चचा हप्ता मिळालेला असेल किंवा एप्रिलचा हप्ता बाकी असेल तर त्या महिलेला 3000 रुपये भेटणार नाही. अशाच महिलांना 3000 रुपये भेटेल की त्यांचा एप्रिलचा हप्ता आणि मार्चचा हप्ता बाकी असेल, अशाच महिलांना फक्त 3000 रुपये भेटणार आहे. तर आता तुम्हाला इथे या ठिकाणी तुम्हाला ते क्लिअर झालं असेल. एप्रिलचा हप्ता येणार तरी कधी, सर्व लाडक्या बहिणींना प्रश्न पडला आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की तुम्हाला एप्रिलचा हप्ता कधीपर्यंत येणार आहे. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता कधी देणार याची तारीख अद्यापही समोर आलेली नाही. परंतु एप्रिल महिन्याचा शेवटचा म्हणजेच अक्षय तृतीया हे पैसे जमा होऊ शकतात. अक्षय तृतीयाला 30 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे, त्यामुळे या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे जमा करू शकतात. आपण मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयाचाच मुहूर्त सांगितलं होतं, तर तुम्ही मागील व्हिडिओ बघितला नसेल तर सर्व लाडकी बहिणींनी जाऊन मागचा व्हिडिओ सुद्धा बघून घ्या, कारण की त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेच काही माहिती दिलेली आहे. या महिलांना मिळणार नाहीत पैसे. लाडकी बहीण योजनेत काही महिलांनी यापुढे पैसे मिळणार नाही. ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांची नावे या योजनेतून बाद करण्यात आली आहे. त्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे, सरकारी नोकरीत असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता ज्या ठिकाणी निकषाच्या बाहेर जाऊन तुम्ही लाभ घ्यायचा प्रयत्न करत असाल तर त्या महिला बाद होतील आणि ज्यांच्याकडं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ भेटणार नाही. ज्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन सुद्धा असेल किंवा सरकारी नोकरी सुद्धा असेल तर अशा कुटुंबाला सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही.
जे काही इलेक्शनच्या पहिले सरकार बोलले होते की तुम्हाला सर्वांना सरसकट लाभ भेटणार आहे, पण आता काही निकष सरकारने त्यामध्ये लावलेले आहे. तुम्हाला काय वाटतं की सरकार योग्य करते की अयोग्य करते? नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ आणि महत्त्वाचे व्हिडिओ येत असतात.